घरातून निघालेल्या स्नेहाताईला काय माहिती होतं की आज तिची घरातल्यांची ही शेवटची भेट होती.
नन्ही सी चिड़िया अंगना में फिर
किती विश्वासाने ती त्याच्या जोडीला निघाली होती.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना.
तिला एवढं लागल्यानंतरही तिने लोकांवर विश्वास न ठेवता त्याच्यावर विश्वास ठेवला.
अंगना में फिर आजा रे. हमने तुझ पे हजारों सितम है किए, हमने तुझ पे जहां भर के
आपल्या सर्वांना एवढीच विनंती करते, ही घटना कोणत्या मुलीवर येऊ नये म्हणून यावर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे व ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा व तिला न्याय मिळवून द्या.
बिन.